पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला महासत्ता बनवण्याचा संकल्प केलाय. मोदी यांच्यामुळे जगभरात भारताचा लौकिक वाढलाय. एक सच्चा भारतीय नागरिक म्हणून राष्ट्रकार्याला गती देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करूया, असं आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं. दरम्यान धैर्यशील माने यांच्या विरोधात जाहीर झालेले उमेदवार संपलेल्या पक्षाचे असल्याचा टोलाही त्यांनी लगावला. इचलकरंजीमध्ये झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
भाजपचा स्थापना दिवस आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या नवीन कार्यकारिणीला पत्रवाटप असा संयुक्त कार्यक्रम इचलकरंजीमध्ये झाला. प्रारंभी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष जयेश बुगड यांनी इचलकरंजीतील युवा वर्ग मोदींच्या पाठीशी असून लोकसभा निवडणुकीत धैर्यशील माने आणि विधानसभा निवडणुकीत सुरेश हाळवणकर यांना विजयी करतील असा विश्वास व्यक्त केला. तर भाजप पक्ष स्थापनेपासूनचा आढावा घेत हाळवणकर यांनी नरेंद्र मोदी यांची दूरदृष्टी आणि विकासकामांची गती यामुळेच देश महासत्ता होणार असल्याचं सांगितलं. देश स्वतंत्र झाल्यापासूनच्या 70 वर्षात जे काम झालं नाही ते गेल्या 10 वर्षात मोदी यांनी करून दाखवलंय. देशहिताच्या आणि विकासाच्या अभियानात सहभागी होण्यासाठी नरेंद्र मोदी यांना साथ द्या, त्यासाठी धैर्यशील माने यांना निवडून द्या असं हाळवणकर यांनी आवाहन केलंय.
येणाऱ्या 20-25 दिवसामध्ये ज्यावेळा तिसऱ्यांदा या देशाचा कर्मठ, कर्तबदार, प्रामाणिक, भ्रष्टाचाराचा एकही आरोप नसलेला प्रधानमंत्री नरेंद्र दामोदर दास मोदी अशी शपथ घेईल, त्यावेळेला पार्लमेंटमध्ये त्यांना विश्वास देण्यासाठी धैर्यशील माने नावाचा खासदार हात वर करून उभे असेल, हे चित्र आपल्याला बघायचं असेल. धैर्यशील माने पण खासदार होणार आहेत. यात जर तुम्ही कुठं कमी पडला तर या राष्ट्रीय कार्यामध्ये आपण योगदान देण्यामध्ये कमी पडलो, ही भावना आपल्याला 4 तारखेचा निकाल लागल्यानंतर लक्षात येईल.
देशात भाजपचे सर्वाधिक आमदार आणि खासदार असून जगभरातील भाजप हा एक मोठा राजकीय पक्ष आहे. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत जनतेनं पंतप्रधान मोदी यांना कौल दिला. मोदींच्या नेतृत्वाखाली देशाची विकासाची घोडदौड सुरू आहे. भारताला महासत्ता बनवण्यासाठी आणि पंतप्रधान मोदी यांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी जनता माझ्यासोबत असेल असा विश्वास खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपच्या नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आली. कार्यक्रमाला भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, अशोक स्वामी, तानाजी पोवार, सुनील महाजन, अजित जाधव, उदय बुगड, बाळकृष्ण तोतला यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.